तेरा तारखेच्या आत जर नाही दिलं, त्यांनी आम्हाला पुन्हा फसविलं आणि आमचे लेकरं जर डुबायचा प्रयत्न केला, सरकार डुबिलच म्हणून समजायचं.
Thank you. आहेत.
बाजली केशी मागं नाही घेतल्या गेवल्यावाल्यानी, बाजिली त्या यांच्या लक्षातच याय नाही देऊ, ते आपल्या आपल्या जुटून द्यायला लागलाय म्हणून. पण हरकत नाही, आमच्याकडून यावा म्हणून म्हणत नाही. मा समाज एकटाच पन्नास पंचावन्न टक्के आम्ही सगळ्याचे पाठ पुरायला खंबीर आहे त्याची, तो किती घ्या आम्हाला चांगला माहिती आहे. परंतु जातीवाद मी होऊ देत नाही, काळजी करत नाही. ते जातीवाद आणि दंगल घडवण्यासाठीच आंदोलन उभा केले तिथं मी होऊच देत नाही. तिथं काही गावखेड्यातल्या एकाही ओबीसी आणि मराठा बांधवावर हात पडू देत नाही मी. तिथं वेळ पडली तर मी एखादा पाऊल मागं सरकल, पण मी सरकारचं स्वप्न पूर्ण नाही होऊ देत, कव्हाच होऊ देणार नाही. सरकारला नाही जिंकू देणार म्हणजे नाही जिंकू देणार. पण तेरा तारखेच्या आत द्यायचं, तेरा तारखेच्या आत जर नाही दिलं, त्यांनी आम्हाला पुन्हा फसविलं आणि आमचे लेकरं जर डुबायचा प्रयत्न केला, सरकार डुबिलच म्हणून समजायचं.
Thank you.